नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण सरकारी योजनांची माहिती असेल, शेतीविषयक माहिती असेल, रेशीम उद्योगाविषयी माहिती असेल, वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज आपण रेशीम आळीवरील ग्रासरी रोग ओळख याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. आळीचं शरीर हे आखडल्यासारखं होतं आणि त्या आळीच्या शरीरातून हे एक पांढरं दुधासारखं द्रव्य जे आहे ते जास्त शंभर टक्के आळी पिकल्यानंतर हे द्रव्य जे आहे बाहेर पडतं आणि हे पाल्यावरती जी आळी फिरल्यानंतर ते द्रव्य त्या पानावरती पडल्यानंतर ते दुसऱ्या आळीच्या खाण्यात आल्यानंतर अशा पद्धतीनं आल्यानंतर तिला पण हे ग्रासरी रोगाचे बाधा होते आणि हळूहळू हा ग्रासरी रोग आपला बराच वाढत जातो. आता ग्रासरी रोग हे जवळपास पन्नास ते ऐंशी टक्क्यापर्यंत आपलं नुकसान करू शकतो. तर अशी आळी दिसल्यानंतर आपल्याला एक पन्नीमध्ये जमा करून घ्यायची आहे आणि ब्लिचिंगमध्ये मिस ब्लिचिंगच्या पाण्यात तिला नष्ट करायचं आहे किंवा मग खड्डा खोदून आपण हिला नष्ट करू शकतो. खड्ड्यात दाबून घ्यायचं आहे आपल्याला हिला. शेडमध्ये आपल्याला ही आळी ठेवायची नाही. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने ग्रासरी रोगाची आळी एका जागेवर थांबत नाही. तिला गर्दी जमत नसल्यामुळं दाटीमध्ये ती पेडच्या बाहेर निघण्यास प्रयत्न करते. हे बघू शकता. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा.